मी आज अकलूजला काही कामानिमित्त आलो होतो. त्यावेळेस मी उपविभागीय अधिकारी प्रांत कार्यालय या ठिकाणी भेट दिलेली असून हे कार्यालय अकलूजमध्ये मध्यवर्ती ठिकाणीच आहे. प्रशासकीय कामानिमित्त मी अकलूज या ठिकाणी आलो होतो. मी प्रांत कार्यालय या ठिकाणी भेट दिलेली आहे. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच कॉमेंटही करायला विसरू नका. हे अकलूजमधील प्रांत कार्यालयाचा परिसर आहे, आपण पाहू शकता. अशा पद्धतीचा हा प्रांत कार्यालयाचा परिसर आहे. मी प्रांत कार्यालयाच्या आवारातच आहे.